बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठानच्या आपण व्यक्त होऊया समितीतर्फे स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले स्मृती प्रित्यर्थ आयोजित तालुकास्तरीय वैयक्तिक बालगीत सादरीकरण स्पर्धेत रुद्र शिंदे प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांक स्वराली पांगम तर प्रत्युष जाधवनं तृतीय क्रमांक पटकावला. याच कार्यक्रमाचं औचित्य साधून स्वर्गीय सुभानराव दत्ताजीराव भोसले स्मृती प्रित्यर्थ सामाजिक शैक्षणिक सेवा सन्मान देऊन गुरुवर्य माजी प्राचार्य व्ही बी नाईक यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. स्वर्गीय श्रीमंत कमलाबाई दत्ताजीराव भोसले तळीकर प्रतिष्ठानच्या आपण व्यक्त होऊया समितीतर्फे स्वर्गीय प्राध्यापक मिलिंद भोसले स्मृती प्रित्यर्थ बालवाडी ते दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी तालुकास्तरीय वैयक्तिक बालगीत सादरीकरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर कोमसाप उपाध्यक्ष अभिमन्यू लोंढे, सहसचिव राजू तावडे, प्राध्यापक रुपेश पाटील, दीपक पटेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
स्पर्धक आणि त्यांचे आई-वडील, नातेवाईक, प्राध्यापक मिलिंद भोसले सर हे माझे सहकारी होते. ते आमच्या ज्युनियर कॉलेजला एक प्राध्यापक होते. तसेच ते सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्यातही अग्रेसर होते. जेव्हा जेव्हा आम्ही आर पी डीमध्ये कार्यक्रम आयोजित करतो वेगवेगळे, त्यावेळेस भोसले सरांची आम्हाला कायम उणी जाणवत असतेच. ती कधी न भरून येण्यासारखं आमचं समाजाचं त्यांच्यामुळे नुकसान झालेलं आहेच. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजकांनी आयोजित जो कार आज कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतोच. आजचा महत्त्वाचा कार्यक्रम आहे. छोट्या छोट्या मुलांचे आपण सादरीकरण आहे ते ऐकण्यासाठी आलेलो आहोत, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आलेलो आहेत. त्या सर्व मुलांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालगीत सादरीकरण स्पर्धेत एकापेक्षा एक सरस अशी तीस सादरीकरणं विद्यार्थी वर्गांकडून करण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी रुद्र शिंदे ठरला. द्वितीय स्वराली पांगम, तृतीय प्रत्युष जाधव ठरले. उत्तेजनार्थ क्रमांक दीक्षा टिळवे, अर्णव राऊळ यांनी प्राप्त केला. नंदन कुमठेकर याला उत्तम सादरीकरणासाठी मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आलं. स्पर्धेचं परीक्षण वर्षा देवण धामापूरकर आणि उमा तिळवे यांनी केलं.
अगं ए चिमणे, काय रे चिमणे, हा बघ आणलाय मोठ्याचा दाना. बघू बघू बघू, आहा छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे? त्याच काय बोटे बांधूया करते. हा झाडाच्या बांधीवर बांधूया छोटे ग. चला चला लवकर काम बरोबर बरोबर, मी आणते मी आणते कामाला. इवले इवले जीवई ती मोठ्या मोठ्या कामाला. कधी एखादा सिंह अडकला फसल्या या जाळ्यात, वनराजा हो केविलवाणा येई पाणी डोळ्यात. हा धरे जंगल अशी गर्जना ऐकून उंदीर धावे. सिंहाला तो सांगे आता माझे शौर्य बघावे. भिवू नका हो, रडू नका हो.
चॉकलेटचा बंगला असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन. हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन.
किती गोड बरे गाणे गाती, गाणे गाती, किती गोड बरे गाणे गाती, गाणे गाती. सुंदर वेलींची सुंदर ही फुले.
एकदा पुरीला हसली. खीर थंड झाली, वाटीत बसून आली. खीर थंड झाली, वाटीत बसून आली. लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली. पुरीताई पुरीताई बघ जरा इकडे, माझे म्हणणे ऐक अगडे. पण
अगो बाई ढगोबाई, अगो बाई ढगोबाई, अगो बाई ढगोबाई. बारा बारा गरा गरा सो सो सुम, ढोल ढोल ढगात डुम डुम डुम. वारा वारा गरा गरा सो सो सुम, ढोल ढोल ढगात डुम डुम डुम. विचबाई अशी काही तोरामध्ये खडी, विचबाई अशी काही तोरामध्ये खडी.
आ-
यावेळी प्रतिष्ठानचे सचिव स्वर्गीय सुभानराव दत्ताजीराव भोसले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सामाजिक शैक्षणिक सेवा देऊन शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे सचिव माजी प्राचार्य व्ही बी नाईक यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
माझ्या हाताखाली त्यांनी काम केलं आहे. कधीही कुठच्या कामाला ते नाही म्हणाले नाहीत, परंतु समाजसेवा हा त्यांचा एक आवडता गुण होता. शाळेच्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणात काही कोणतीही कमतरता पडू नये, उणीव भासू नये म्हणून त्यांनी जे कार्यक्रम राबवले, स्वतःच्या खिशातून त्यांनी पैसा खर्च केला, विद्यार्थ्यांना एस टीचे पास दिले, एच एस सी परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी फॉर्म फी दिली, गणवेश दिले, आपल्याबरोबर घेऊन मित्रासारखं त्यांच्यासाठी वागण्याचं काम त्यांनी केलं. मी शिक्षक आहे हे विसरून हे विद्यार्थी आणि मी मित्रच आहोत अशा प्रकारची भावना ठेवून एक हे विद्यार्थी माझा ध्यास आहेत, माझा श्वास आहेत अशा भावनेतून सरांनी काम केलेलं होतं. हे जवळून मी पाहिलं आहे. अशा या एका आदर्श शिक्षणाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या, संस्थेमध्ये काम करणाऱ्या मिलिंद भोसलेंना मी आज आदरांजली वाहतो. भोसले जळीकर कुटुंबियांना माझी एक विनंती आहे की अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी साजरा करतायत, आयोजित करतात, खूप चांगली गोष्ट आहे. आज सरांचा आत्मासुद्धा या ठिकाणी कुठेतरी एखाद्या भागामध्ये उपस्थित असेलही, सांगता येणार नाही, पण त्यांची कायमची आठवण या शाळेमध्ये राहावी म्हणून संस्थेकडे त्यांनी शक्यता शक्यतो कायमस्वरूपी ठेव म्हणून थोडा निधी जर ठेवला आणि मराठी विषयामध्ये एच एस सी परीक्षेत प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला त्याच्या व्याजातून बक्षीस देण्याची जर व्यवस्था केली तर खूप बरं होईल असं मला वाटतं. माझी ती विनंती राहील.
आज आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहिलात. ज्या पालकांनी आपल्या मुलांना हे व्यासपीठ जे मिळतं आहे ते मिळवून देऊन आयोजकांनी त्यांच्यासाठी जे श्रम घेतले आणि एक सुंदर बहारदार कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला. या ठिकाणी जे स्वागतगीत झालं ते या शाळेत अगदी मी शाळेत आल्यापासून शिक्षक म्हणून अगदी निवृत्त होईपर्यंत अनेक वेळा ऐकलेलं आहे, परंतु नीरज तिथे तबला वाजवताना मी बघितलेला नव्हता. आज मला ती संधी अगदी जवळून पाहण्याची संधी लाभली आणि उत्कृष्ट वातावरण संगीताचं, कारण मी संगीत वेडा आहे, एक उत्कृष्ट वातावरण संगीताचं या ठिकाणी निर्माण झालं. मी भावूक झालो. आजच्या या दिवशी स्वरांच्या सरांच्या आठवणींना आपण उजाळा देऊया आणि आपण या ठिकाणी मला बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिलीत, माझा सन्मान केलात, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो.
आधी प्रथमतः सगळ्या छोट्या छोट्या मुलांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. खरोखरच त्यांची ती बालगीतं ऐकून आम्हाला आमचं लहानपण आठवलं. आम्ही त्यांच्या एवढे लहान होतो तेवढं एवढंसुद्धा आम्हाला ते गाणं म्हणता येईल की नाही शंकाच होती. कारण ते गाणं म्हणताना आम्ही आईच्या बाजूला अजून लपून बसायचे, खूप भीती वाटायची. पण आज त्या मुलांनी जी गाणी म्हटली त्या गाण्यातून ते डोळे बिळे जे काय म्हणत, कोण मोर म्हणत होतं, कोण मोर म्हणत होतं, पण ती ती कौतुकास्पद वाटत होती की खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. हा झाला लहान मुलांचा विषय. आज जो इथं कार्यक्रम यांनी केला त्याबद्दल यांचे सगळ्यांचे मी धन्यवाद देतो, कौतुक करतो. आणि मला इथे यांनी बोलवलं, वास्तविक असं बोलवायची गरज हे आपलंच आहे सगळ्यांचं, यायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे या सरांच्या हस्ते, मिलिंद सरांच्या हस्ते मला पुरस्कारही दिला होता, त्याबद्दल ती आठवण ठेवून तरी मी नक्की इथं आलो असतो. तुम्हा सगळ्यांचं मी कौतुक करतो, छोट्या मुलांचं खूप खूप कौतुक. असं प्रेम, असेच कार्यक्रम दरवर्षी घडावेत अशी आमची इच्छा आहे, ते तुम्ही कराल अशी खात्री आहे. नमस्कार.
अध्यक्षीय मनोगत ज्येष्ठ नागरिक संघाचे सल्लागार हनुमंत उर्फ अण्णा देसाई यांनी केलं.
भोसल्यांच्या तिसऱ्या पिढीनं प्रयत्न केला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे. आणि कारण या प्रतिष्ठान स्थापन करण्यापाठीमागची जी भूमिका होती ती आता आज तुम्ही सगळ्यांनी आपण समक बघितली. भोसले सरांना शंभर टक्के वाटायचं की मुलांनी व्यक्त व्हायला पाहिजे, मुलांनी व्यक्त व्हायला पाहिजे आणि मुलं व्यक्त व्हायला शिकली पाहिजेत. या कार्यक्रमासोबत आपण जो व्ही बी नाईक सरांचा सत्कार करता करता आहात, ही दोन अशी अशा दोन गोष्टी आहेत की आपण आज सरस्वतीच्या मंदिरामध्ये सरस्वतीच्या दरबारातल्या मोठ्या मानकऱ्यांचा सत्कार करताय. आणि मा खरं सांगायचं तर मला का का बोलवलं मला अजून कळत नाही, कारण सरस्वतीच्या मंदिराशी माझा तसा संबंध फार कमी आहे. मी कामगार पुढारी म्हणून काम करत होतो, मुर्दाबाद जिंदाबाद एवढंच मला येत होतं. पण आज मी भावूक झालो. सरांचं वैशिष्ट्य मुलांना माहिती आहे, आता विद्यार्थिनींनी सांगितलं, पण एक मोठं वैशिष्ट्य असं आहे की ज्यावेळी I T transitional I T सुरू झालं, ह्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स त्याच्यात आणि नोकऱ्यांचं प्र नोकऱ्यांचा प्रसंग यायला लागला, त्यावेळी बरीचशी मुलं आपली खेडेगावातली रिजेक्ट व्हायची. फक्त व्ही बी नायकांच्याकडे इंग्रजी शिकलेला मुलगा एकही रिजेक्ट झालेला नाही इंटरव्ह्यूत. आणि हे माझी दोन्ही मुलं त्यांच्याकडे शिकली आणि हे अत्यंत मोठं यश आहे. आणि तितकंच मोठं यश हे मिलिंद भोसल्यांच्या संकल्पनेला आहे की बाल मुलांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, व्यासपीठ नाही मिळालं आणि व्यासपीठ मिळणं आणि इंटरव्ह्यूला सार्वजनिक सामुदायिक ह्याच्यात पास होणं ही दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तेव्हा दोन माणसं जी आपल्याला मोठी मिळाली, दुर्दैवानं मिलिंद भोसले आपल्याला नाहीत आहेत, पण त्यांची स्मृती जागृत ठेवणारी ही तिसरी पिढी, मला त्यांचं कौतुक करावंसं वाटतं, पण त्यांनी हा प्रयत्न चालू ठेवावा, थांबूच नये.
यावेळी ज्येष्ठ मालवणी कवी दादा मडकईकर, मंगल भोसले, मानसी भोसले, सोमा सावंत, हेमंत खानोलकर, अरुण मेस्त्री, निलेश मेस्त्री, प्राध्यापक नमिता भोसले, सर्वेश राऊळ, आत्माराम धुरी, केतकी सावंत, मधुरा खानोलकर, भावना सावंत, गोविंद मळगावकर, पुरुषोत्तम केळुसकर, समीर म्हाडगुत आदींसह स्पर्धक, विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विनायक गावस यांनी केलं. सूत्रसंचालन गौरवी घाटे हिने, तर आभार आपण व्यक्त होऊया समितीचे प्रमुख नीरज भोसले यांनी मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.